नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण खमंग खुसखुशीत एकदम न्यूट्रिशन युक्त अशी चकली करणार आहोत. एका पातेल्यात पाणी गरम केलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घेत आहे. एक जुडी पालक निवडलेला आहे, तो पालक ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचा. 6 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या देखील ह्या गरम पाण्यामध्ये घालून घेते. गरम पाणी व मीठ यामध्ये आपण पालक मिरची घातलेली आहे, ही आपल्याला 5 मिनिट अशीच ठेवायची आहे. 5 मिनिट झालेले आहे. हा पालक आपण पाण्यातून काढून घेऊया. हा पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालून घेते. 2 टप्प्यामध्ये पालकाची पेस्ट तयार करून घेऊ. एकदम स्मूथ अशी पालक व मिरच्याची पेस्ट करून घेतलेली आहे. ही पेस्ट किती झाली हे वाटीच्या साहाय्याने मोजून घेऊया. 1 बरोबर 3 वाटी पेस्ट झालेली आहे. भाजणीचं पीठ जेवढं असेल त्याच्या अर्धा आपल्याला पाणी घालायचं आहे. इथं आपण जे पालकाचं पाणी तयार केलेलं आहे ते 3 वाट्या आहे. 3 वाट्यासाठी मी 6 वाटी चकली भाजणी पीठ घेतलेलं आहे. हे दिवाळीत केलेल्या चकली भाजणीचं पीठ आहे. एका मोठ्या पातेल्यामध्ये पालकाची पेस्ट काढून गॅसवर ठेवले आहे. गॅस चालू केलेला आहे. यात आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. 1 चमचा लाल तिखट घालत आहे, कारण आपण हिरव्या मिरच्या देखील घातलेल्या आहेत, त्यासाठी चवीनुसार थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं. यामध्ये 3 चमचा तीळ घालून घेते. 6 वाटी भाजणीचं पीठ आहे, त्यासाठी आपण नॉर्मल चमच्याने 6 चमचे मोहन म्हणून तेल घालायचंय. चकली भाजणीमध्ये जिरे, मिरे, धने सर्व आहे, त्यासाठी इथं मी कुठलेही पूड घातलेली नाहीये. जर तुम्ही इन्स्टंट चकली करणार असाल तर त्यामध्ये तुम्हाला इतर मसाले देखील घालून घ्यावे लागतील. गॅस बंद करून हे पीठ आपण पालकाच्या पाण्यामध्ये घालून घेऊ. पालकाच्या ज्यूसमध्ये हे आपल्याला पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं भिजण्यासाठी अर्धा तास झाकून ठेवूया. 30 मिनिट झाल्यानंतर पातेल्यातलं सर्व पीठ मी परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं. याप्रमाणे पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळण्यासाठी मी दुसरं पाणी घेतलं नाही. जर खूपच घट्ट वाटत असेल तर तुम्ही नंतर थोडंसं कोमट पाणी यामध्ये घालू शकता. तर यातील थोडा पिठाचा गोळा घेऊया. परातीत एका साईडला हा पिठाचा गोळा परत व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. प्रत्येक गोळा आपण 1-2 मिनिट व्यवस्थित मळून घेऊया. या पातेल्यामध्ये ठेवून घेत आहे. ते छोटे छोटे गोळे करून पातेल्यामध्ये आपण ठेवून घेऊया. सर्व पिठाचे रोल करून झालेले आहेत. सोऱ्याला चकलीचा साचा लावून घ्यायचा. यामधील एक रोल घेऊया, तो सोऱ्यामध्ये घालून घ्यायचा. आता याच्या आपण चकल्या करून घेऊया.
चकल्या करून झालेल्या आहेत. तळण्यासाठी मीडियम गॅसवर तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यात चकल्या सोडून आपण तळून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम करून चकल्या खुसखुशीत तळून घ्यायच्या आहेत. चकली तेलात टाकल्या टाकल्या लगेच पलटून घ्यायची नाहीये. 1 मिनिटांनी त्याची बाजू पलटून घेऊया. 1.5 मिनिट झालेला आहे, परत त्याची बाजू पलटून घेऊया. तेलामध्ये असं वर खाली करून चकल्या आपल्याला खुसखुशीत तळून घ्यायच्या. चकली तेलात टाकलं की त्याला फेस खूप आलेला होता. आता चकली पूर्ण तळून होत आहे, त्यामुळे फेस कमी झालेला आहे. फेस कमी झाला, चकली तळाशी जाऊन बसली म्हणजे आपली चकली पूर्ण खुसखुशीत तळली गेली आहे. पहा, फेस कमी होत आहे म्हणजे आपल्या चकल्या चांगल्या तळल्या गेलेल्या आहेत. काढून घेऊया. हा चकलीचा टप्पा तळण्यासाठी 4 मिनिट गेलेले आहेत. याप्रमाणे आपण सर्व चकल्या तळून घेऊया. सर्व चकल्या तळून झालेल्या आहेत. पहा, एकदम खुसखुशीत अशी आपली चकली झालेली आहे. आत पोकळी निर्माण झालेली आहे. हवाबंद डब्यात ठेवून अगदी आपण महिना 2 महिने ही चकली खाऊ शकतो. यामध्ये आपण पालक घातलेला आहे. पालकामध्ये भरपूर प्रमाणात न्यूट्रिशन असतात, त्यामुळे आपली ही चकली पौष्टिक न्यूट्रिशनयुक्त झालेली आहे. न्यूट्रिशनयुक्त चकली आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. घरी देखील आपण चकली करून पाहू शकता. कशी वाटली ते मला कमेंट करा. जर आपण माझे चॅनल प्रथम पाहत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया अशाच नवीन पौष्टिक रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.